Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
आदित्य ठाकरेंकडे कोणतेही भांडवल शिल्लक नाही, गल्लीबोळातील नेत्यांसारखी त्यांची अवस्था, गुलाबराव पाटलांचा टोला. पार्किंगच्या वादातून महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, पुण्यातील घटना. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या गाडीला दिल्लीत भीषण अपघात. शिवनेरी बस उद्यापासून अटल सेतूवर धावणार. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल्यास तीव्र विरोध करू, ओबीसी महासंघ अध्यक्षांचा सरकारला इशारा. पोलीस चौकीसमोर स्वतःला पेटवून घेणाऱ्या तरुणाचा मृत्यू, पुणे शहरातील घटना. एमआयएमचे नेते वारिस पठाण पोलिसांच्या ताब्यात, कार्यकर्त्यांकडून रस्त्यावर ठाण मांडून विरोध. उन्हाळ्याचा कडाका वाढल्याने उसाचा रसाला ग्राहकांची पसंती. सरकारने दिलेला शब्द पाळत मराठा समाजाला आरक्षण द्यावे, राजेश टोपेंचं वक्तव्य. शासनाने जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन वेळेत पाळले पाहिजे, छत्रपती शाहू महाराजांचं वक्तव्य. सगळे सोयऱ्याचा कायदा पारित झाला नाही तर एकवीस तारखेला आंदोलनाची दिशा ठरवणार, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी शिवजयंती साजरी. शिवराय हे लोकशाहीचे जनक आहेत, उदयनराजे भोसले यांचं वक्तव्य. आमचा पक्ष हा विचारधारणेने चालणारा पक्ष आहे, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. शिक्षकांनी निवडणूक कामावर रुजू होऊ नये, कोण कारवाई करतो ते बघतो, राज ठाकरेंचं वक्तव्य. पाचगणीतील टेंट हाऊसवर पोलिसांचा छापा, बार बालांसह छत्तीस जणांवर कारवाई. जीप जीप आणि ऑटोची समोरासमोर धडक, मुलगी आणि आईचा मृत्यू, बुलढाण्यातील झाडेगावाजवळील घटना. चहाच्या टपरीजवळ उभ्या तरुणाकडून पिस्तूल काडतूस हस्तगत, पारोळा चौफुलीजवळील घटना. चित्रपटांना सरसकट पंचवीस लाख द्या, मराठी चित्रपट निर्माता महामंडळाची मागणी. पुण्यातील हिंजवडी I T पार्कमध्ये बनावट नोटा जप्त, अल्पवयीन मुलासह तिघांवर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडवण्यात फक्त जिजाऊंचा वाटा, शरद पवारांचं वक्तव्य.
जुन्या फी वसुलीसाठी दहावीचे हॉल तिकीट देणं नाकारलं, पुण्यातील शाळेत मनसैनिकांकडून तोडफोड. पुढील आदेशापर्यंत शरद पवार गटाला मिळालेलं नाव कायम राहणार, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. फक्त झुलवलं जातंय, हाती काहीही लागणार नाही, मराठा आरक्षणावर राज ठाकरेंची रोखठोक भूमिका.
Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.